नमस्कार. रविवारी पुणेकरांनी मुळा मुठा वाचवा यासाठी मूक मोर्चा काढला. गेल्या काही वर्षापासून पुण्यामध्ये नदीला सातत्याने पूर येत आहे. नद्यांना मुक्तपणे वाहू दिले जात नाही. नद्यामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेली आहेत. पूररेषेच्या आतमध्ये घरं बांधली गेली आहेत. ठिकठिकाणी राडारोडा असल्यामुळे नदीच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होतोय आणि त्यातच नदीकाठ सुधार प्रकल्प देखील सुरू आहे. त्यामुळे नदीचे पात्र खूप अरुंद झालेले आहे आणि परिणामी पाऊस पडला की या नदीला पूर येतो. त्यामुळे अनेकांच्या घरामध्ये देखील पाणी जातं आणि पुणेकर असुरक्षित होतात. त्यामुळे या पुणेकरांनी या रविवारी एकत्र येऊन मूक मोर्चा काढला आणि त्यामध्ये अशी मागणी केली की नदीतील अतिक्रमण काढावे, ठिकठिकाणचा राडारोडा काढावा आणि पूररेषा निश्चित करावी आणि पूररेषेमधील बांधकामे ते देखील काढण्यात यावी. नदीकाठ सुधार प्रकल्प देखील रद्द करण्यात यावा, कारण त्या ठिकाणी सिमेंटीकरण होत आहे आणि नदीचे पात्र अरुंद झाल्यामुळे पुराचे पाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये जात आहे. आणि म्हणूनच पुणेकरांच्या अनेक मागण्या होत्या की नदीकाठ सुधार प्रकल्प त्वरित बंद करावा आणि त्यावर होणारा जो पाच हजार कोटी रुपयांचा खर्च आहे तो वाचवावा, तसेच नदीतील पूररेषा निश्चित करून त्या ठिकाणी कुठेही बांधकाम होणार नाही असे प्रशासनाने पाहावे, मानवनिर्मित पुराला टाळावे आणि नदीला मुक्तपणे वाहू द्यावे, हीच एक मागणी या पुणेकरांची होती. आणि त्यामुळे त्यांनी बालगंधर्व ते लकडी पूल दरम्यान मूक मोर्चा काढला आणि लकडी पुलावर येऊन तिथे राखी देखील बांधली. त्या पुलाला राखी बांधून नदी मातेला असे आवाहन केले की तिने पुणेकरांना सुरक्षित ठेवावे आणि याचसाठी सर्वांनी मिळून या ठिकाणी राखी बांधलेली आहे.
काय म्हणतो, हे जलदेवता, हे वरुण देवता आहेत.
हां.
ह्या वरुण देवताला एक विनंती आम्ही करतो, या असमंतातील सर्व अणुरेणूला त्यांच्या आवश्यकतेनुसार आपलं अमृता समान निर्मल जल सातत्याने उपलब्ध व्हावे ही प्रार्थना पूर्ण करा. हे वरुण देवता, जलबिंबाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात, तन्नो वरुण प्रचोदयात.